तर हाय नमस्कार, कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का तुम्ही सगळेजण? बरेच असाल. आज आपली सोनी आजारी पडली, सोनीची तब्येत बरी नाही. सोनीच्या अगोदर मी झोपले होते, मा मी झोपेतनं उठले आणि मग सोनीला म्हणलं उठ जेवण करायला, तर सोनी काय जेवण करायला उठेनाच. सोनीची तब्येत नाही बरी, सोनी आजारी पडली ना. मग म्हणलं थोडासा चहा बनवा. मी झोपेतनं उठले, दूध आणायला गेले. दुकानदारीने मला म्हणले की एवढ्या लवकर चहा? मी म्हणलं हां, म्हणलं सोनीची तब्येत बरी नाही म्हणून दू दूध न्यायला आले म्हणलं. मग चहा प्यायला जरा तिला बरं वाटेल. मग सोनीला आणि मला दोघींना चहा बनवला मी आता. तर चला आता आपण सोनीला उठवू, सोनीचं काय दुखतंय विचारू सोनीला. सोने, सोने हो, इथं सोनीचा चहा ठेवते, माझा चहा घेऊन येते. माझी पण दोन दिवस तब्येत बरी नव्हती म्हणून अगोदर बनवलेलाच व्हिडिओ मी अपलोड केलं. आणि मी आजारी आहे म्हणलं की मग ही बाकीचे सगळेच गळटून जाते, म्हणून मी काय आजारी आहे ते कुणाला सांगितलंच नाही, सोनीला सांगितलं नाही आणि कुणाला सांगितलं नाही. का माहिती आहे का? कारण मी आजारी आहे म्हणलं की परत ही जास्तच म्हणलं टेन्शनमध्ये येत्यान, कारण घरामध्ये करतं धरतं म्हणलं तर मीच आहे ना. आणि मी आजारी आहे म्हणलं की ते सगळेजणच म्हणजे लगेच इमोशनल होतात सगळेजण, त्यामुळं मी अंगावरच दुखणं काढलं, ह्यांना कुणाला सांगितलंच नाही. पण मी लगेच ओळखून घेतलं ना सोनीचं काय तर दुखतंय म्हणून. काय सोने, मी ओळखून घेतलं लगेच, सोनीनं काय खाल्लं नाही काय नाही, म्हणलं तिचं काय तर दुखतंयच म्हणलं. ए उठे, तर चला आपण सोनीला उठू. सोन्या उठ उठ, चहा केला हो, चहा केला. अगं इथं झोपली सोनी. उठे,
थांब की थोडं पाच मिनिट.
पाच मिनिटं नाही उठ, ताप यायला लागला, झोपलं की ताप येत असतो. उठ
ना उठते की.
उठ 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 उठ, चांगलं नाही दिसत, मी व्हिडिओ करते. झोपल्यावर व्हिडिओ केल्यावर चांगलं नाही दिसत. उठ उठ, परत शाळेत जायचंय. उठ, चालतच जायला लागेल शाळेत.
धर उठ, जा तोंड धुवून ये नाही तर गरम गरम हॅपी. तर सोनीचं काय दुखतंय आपण सोनीला विचारू. मग बटर आणलं तर रात्री आंबट चुक्याची भाजी केली होती, मी नव्हती केली, सोनीनंच केली होती. कारण मला भाजी, मी तिची भाजी सोडली तर मला दुसऱ्या भाज्या बनवायलाच येत नाहीत, मग सोनीला येतात. मग सोनीनंच बनवली होती आंबट चुक्याची भाजी. मग लेकरांनाही खाल्ली. मी सकाळी स्वयंपाक केला, लेकरं खाऊन पिऊन शाळेत गेली. मग शाळेत गेल्यावर मला कणकणी आली होती दोन दिवस अगोदरच, त्यामुळे मी झोपले होते. मला वाटलं सोनी आपली बसन म्हणलं टी व्ही बघत, पण ती पण इकडे झोपून गेली. मला वाटलं तिच्या तिच्या मनानं ती जेवण करण, पण तिनं काय जेवणच नाही केलं. आता वाजले दुपारच्या दोन वाजल्या त्या, तर दोन वाजेपर्यंत सोनी उपाशीच, सव्वा दोन वाजल्या त्या.
वाट नाही अगं खाली.
हां मग उचलून घेऊ का तुला? उतर खाली उतर, आपण इथं जाऊ कारखान्यात दवाखान्यात, ये गुळणा फिरणं करून. मला खायचं प्यायचं काय वाटत नाही बघा, पण आजारी पडलं की मला असं लय हे होतं, कारण दवाखान्याची सोय नाही, जवळ नाही दवाखाना, दवाखाना लय लांब आहे इथं, जेऊरशिवाय दवाखानाच नाही. आता कारखान्यावर हा एक मेडिकल, मग तिथं जाऊन बसायचं, मग तिथं एक डॉक्टर येते तर म्हणजे ऐकू नाही फक्त, अजूनपर्यंत काय तिथं गेली नाही मी. बघू आता शाळेत जाताना, आता लवकरच निघतो आम्ही, कारण शाळेत जायला एक तास लागतोय पूर्ण, म्हणजे आमच्या इथून कारखान्यात जायला पूर्ण चालत जायला एक तास लागतोय. मग लवकरच निघतो आता. सोनी आजारी म्हणल्यावर काय तेवढं पटपट आम्हाला चालायला जमायचं नाही. आबाळ लय आलाय, चल लवकर ये, खा पी, मग आपण जाऊ हळूहळू शाळेत. मग जाता जाता तिथं गोळ्या घे, नाही तर डॉक्टरला दाखव तुझ्या मनानं. दुखणं आलं की मला काय समजत नाही. मला वाटतं खाऊन पिऊन उड्या मारून रडून हसून एकामेकाला भांडून तंडून राहावं, फक्त दुखणे येऊन येते. आता वातावरण एवढं बदललंय ना, बघू आपण सोनीचं काय दुखतंय. मला तर तिचं अंग गरम लागतंयच, म्हणजे थोडक्यात ताप आलाय बहुतेक तिला. तिनं बी मला काय सांगितलं नाही, ती पण मी झोपून गेली नंतर ती झोपली.
अगं ताप डोकं दुखतंय.
बस इथं खाली खाली बस की लवकर, तिकडं कुठं काय मेकअप करायला चालले होय? हा का नाही काढत बस.
व्हिडिओ काढू नको म्हणते, आजारी असल्यावर तोंड उकटं जर दिसतंय. जरा
बस कर.
चिक्की आणली बघ तुला खायला. चिक्की नको खावा अगोदर, चहा पी अगोदर. काय दुखतंय?
डोकं दुखतंय, डोकं आणि ताप आलाय. आणखी काय ग? असू दे बस.
ताप ताप आल्याला मला माहित आहे, फक्त तुला काय दुखतंय ते सांग.
काय दुखतंय काय माहिती.
दुखत नाही का?
अंग दुखतंय ग, अंग दुखतंय, डोकं दुखतंय.
सरपण काढ की घर झाडावर चढू चढू, मग अंग दुखायचं नाही. जेवण का नाही केलं मग?
उठूच वाटत नाही.
आजारी पडू नको, इथं दवाखान्यात जायला सोय नाही, जवळ एक रुपया सुद्धा नाही. आजारी पडली तर करा अंगावर दुखणं काढायला लागल. मी दोन दिवस आजारी पडले पण ह्यांना तपास तर लागला का? होय, तुम्हाला कळलं तर का मी आजारी आहे म्हणून? कारण मी जर आजारी पडले ना तर मग हे सगळंच बंद पडतंय. मग म्हणलं आपण जर आजारी पडलं, मी जर झोपली का ना लगेच मला दुखणं लगेच वाढतं माझं. ह्यांना कळलं सुद्धा नाही मी आजारी पडलेले. त्यांच्याबरोबर हसून खेळून राहायचे आणि उगाच अंग टाकायचे दुपारचे, झोपायचे, झोपेतनं उठायचे, चहा प्यायचे, बाहेर जाऊन बसायचे. पण मी असली झोपली नाही न असं म्हणजे अंगाला धरून बसत नाही मी, मला सवय आहे अंगावर दुखणं काढायचे. तर तिला चहा बनवलाय, तेवढा चहा गरम गरम पिऊन टाक, बटर खा म्हणजे जरा बरं वाटेल. मी पण खाते. वातावरण बदललंय, पाऊस येत नाही, फक्त ढग, ते काय म्हणतात आबाळ निघतंय, दुनियाचं गरम होतंय पण पाऊस येत नाही. बघू आता सोनीला दवाखान्यात घेऊन जाते जाता जाता, म्हणजे मेडिकलच आहे तिथं, दवाखाना काय नाही मोठा, नाहीतर आम्ही जेऊरला दवाखान्यात जातो, इथं तिथं नाहीच. उद्या कावीला दवाखान्यात घेऊन जायचं आहे अजून. कावीचा दवाखाना इथला नाही, कावीचा दवाखाना लय लांब आहे आणि कावीला तर लय पैसे लागतात आहे. आणि झोपून राहू नको काय, सगळं अंग झटकायचं आणि बाहेर जायचं, हिंडून फिरून आलं की दुखणं जातं निघून. आणि घरात पडून राहिलं, घरात पडून राहिलं की जास्त दुखणं येतं. कुत्रा आहे काय नाही बिगली का काय?
मला वाटतं पाऊस यायला.
नाही, पाऊस तर नाही, रेल्वे आहे तिकडं. तिला करमना झालं या सोनीला येतंय पोराची आठवण तिच्या, आहे का नाही? सोनीला येते नाण्याची आठवण.
ग बस भास्कर.
शेवटी आय हाय, लेकराची तर आठवण येतेच. तर चला आम्ही घेतो चहा पिऊन, तोंड बिंड धुतो, शाळेत जातो. कारण हे बुंगी पण आहे ना शाळेत, बुंगी ना सन्या चालत चालत जायचं आहे. वाटण ते संग धिंगाणा घालत घालतच तिला नेते हसवत. तिला हसवलं ना दुखणं जात आहे पळून. लय जणांना वाटतं की राधा तुम्ही हसत खेळत असल्यावर लय भारी वाटतं, तसंच करते, हिचं दुखणंच पळवून लावते. हिला दिलाय आता गरम गरम चहा प्यायला. आता तेवढा चहा पिऊन झाला ना हिचा की तिला आंबट चुक्याची भाजी आणि भाकरी देते खायला. कुणा कुणाला आजारी पडल्यावर बाजरी ते सॉरी आंबट चुक्याची भाजी आवडते कमेंटमध्ये सांगा. आजारी जर पडलं आणि तोंडाला चव येत नसली का नाही, पालकाची भाजी नाही तर आंबट चुक्याची भाजी खायची. बघा दुखणार एका मिनिटातच पळून जातं या. तर चला बाय.